दोन दात, घरगुती गाय, एकदम गरीब, बाई माणसाच्या हातावर एकदम. सोड सोड, बस, सोड, चल. एकदम मोठ्या मापाची गाय, मोठी आहे वासरी. दोनच दात आहे बरं का पाहुणे. दोन सांगून सहा नाही निघणार. 24 तारखेला 9 महिने पूर्ण होणार आहे बरं का पाहुणे. गाय घरगुती, खात्रीशीर आहे, गॅरंटर, मोठी आहे. वळव. मोठ्या घरगुती गॅरंटर गाय आहे. 24 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. गाय गॅरंटर आहे. हिच्या आईनं 25-26 लिटर दूध दिलेलं आहे. पहिलं रू गाय चालेल, 18 ते 20 लिटर चालेल बरं का पाहुणे. बांध तिच्या तिच्या जागेवर. एकदम प्युअर, चारच सड आहे बरं का पाहुणे. गॅरंटर, समोरासमोर आले यावर 100% होईल. गुजरात पंजाबची नाही बरं का पाहुणे गाय, घरगुती गॅरंटर गाय आहे. सगळं तुम्हाला सबूत दाखवू आपण. बाई माणसानं लहानची मोठी करेल, एकदम गरीब, कुठल्याच प्रकारची खोड नाही गाईला. बा, गाई एकदम ढिल्ली, अजून 20 ते 25 दिवस घेईल गाय. सगळ्या खोडी नडीला बांधेल रो बरं का पाहुणे. गॅरंटर, समोरासमोर या. एकदम गरीब, हा, एकदम गरीब आहे बरं का, एकदम गरीब गाय. हा, एकदम आबा पाईपलाईन बाबा, पाईपलाईन सुद्धा आहे तिला. गॅरंटर आहे बरं का पाहुणे. सगळ्या खोडी नडीला बांधील रो पाहुणे. कुठल्याही प्रकारची खोड निघाली तर आपली आमची गाय परत घेतल्या जाय, घेऊ घेऊ आम्ही. 100% व्यवहार होईल, 101% व्यवहार होईल. फक्त तुम्ही समोरासमोर या. दात दाखवा हिचे. हवा, दोनच दाते बरं का पाहुणे. दोन सांगून सहा नाही निघणार, आठ नाही निघणार. हवा, दोनच दाते. लबडी होणार नाही, कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही. सगळ्या खोडी नडीला बांधील राहू पाहुणे बरं का. दोन पैसे जातील पण गाय गॅरंटर मिळेल बरं का. सगळ्या खोडी नडीला गॅरंटी राहील. कुठल्याही प्रकारची खोड निघाली तर आम्ही जबाबदार राहणार. हो, गाय लय बरी हो. ज्याच्या इथं जाईल त्याचं कल्याणच करील. फक्त कच्ची गाय, गॅरंटर आहे. समोरासमोर या, लवकरात लवकर या. यावर 100% करूनच घेऊ. ज्यांच्या का ग्रुप असेल त्यांनी इतरांना दाखवा, जेणेकरून 10 जणांचा फायदा होईल. ज्याच्या इथं जाईल, जो लवकर येईल त्याला गाय देऊ. 100% व्यवहार होईल बरं का. फोनवर व्यवहार होणार नाही, समोरासमोर व्यवहार होईल.